नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
पालघरमध्ये वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण योजनाचा लोकार्पण सोहळा भगवान बिरसा मुंडा आणि क्रांतिकारी यांच्या प्रतिमेचे पूजन करून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील महिला सबलीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण योजनाचा लोकार्पण सोहळा भव्य दिव्य वातावरणात पार पडलाय. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी व आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची प्रमुख उपस्थिती होती. या योजनेचा नागपूर येथे राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलाय. राज्यस्तरीय शुभारंभानंतर जिल्हास्तरीय शुभारंभासाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवन येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, राघोजी भांगरे, तंट्या भील, नाग्या कातकरी, ख्वाजा नाईक, वीर बाबूराव शेडमाके, तिलका मांझी यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जव्हार व डहाणू प्रकल्पातील बचत गटांतील महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांच्या सबलीकरणाच्या उद्देशाने राबवण्यात येणाऱ्या या योजनेतून ग्रामीण व आदिवासी भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळणार आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मधुकर जागले, दीपक टिके, बन्सीलाल पाटील, कार्यालय अधीक्षक योगेश भोये, सुचिन संखे, संशोधन सहाय्यक जगदीश पाटील तसेच डहाणू व जव्हार प्रकल्प व आदिवासी विकास निरीक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात महिलांना योजनेविषयी सविस्तर माहिती देण्यात आली व त्यांना स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. योजनेच्या माध्यमातून महिलांना स्व उद्योग, बचत गट बळकटीकरण, कौशल्य विकास व उत्पादन वाढीसाठी आवश्यक साधने व प्रशिक्षण उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सामाजिक व आर्थिक क्षेत्रात महिलांची भूमिका अधिक सक्षम होण्यास मदत होईल, असा विश्वास सोहळ्यामध्ये उपस्थित महिलांनी यावेळी व्यक्त केलाय. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.